पारनेर तालुक्यातील बहुचर्चित दीपक उंडे बेपत्ता प्रकरण आता पुन्हा चर्चेत आलं आहे. खंडपीठाच्या आदेशानुसार या प्रकरणाचा तपास आता अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचं उंडे कुटुंबाचं म्हणणं आहे. या प्रकरणातील काही आरोपींना अटक केली, मात्र काही आरोपींना अटक न करता जामीन मिळाली, अशी खंत उंडे कुटुंबाने व्यक्त केली आहे. नेमकं काय होतं हे प्रकरण हे आपण समजून घेऊ. पारनेर तालुक्यातील कर्जुले हर्या येथील 24 वर्षीय तरुण दीपक उंडे हा दुधाचा व्यवसाय करून कुटुंबाची उपजीविका चालवत होता. तो स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचा कार्यकर्ता होता, अशीही माहिती आहे. 4 डिसेंबर 2022 ला दीपकला डॉक्टर प्रदीप दाते यांचा फोन आला. त्यानंतर तो घरातून बाहेर गेला, मात्र तो परत आलाच नाही. त्यानंतर घरच्यांनी मित्रांकडे चौकशी व विचारपूस केली, मात्र तेव्हापासून तो बेपत्ता आहे. त्यानंतर उंडे कुटुंबाने पोलिसात धाव घेत हा प्रकार सांगितला. पोलिसांनी त्याच्या दप्तरी मिसिंगची नोंद केली. मात्र या प्रकरणातील संशयित कुणी बडे मासे असल्याचा आरोप उंडे कुटुंबाने करत पारनेर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यानंतर उंडे कुटुंबाने उच्च न्यायालयात धाव घेत या प्रकरणाच्या तपासावर संशय व्यक्त केला. आता उच्च न्यायालयाने हा तपास स्थानिक गुन्हे शाखेला करायला सांगितला आहे. बेपत्ता असलेला दीपक उंडे हा शिवसेनेच्या युवा सेनेचा संघटक होता. राजकारणातूनच त्याचे अपहरण झाले असा आरोप ज्ञानेश्वर उंडे यांनी केला आहे. या प्रकरणात पोलिसांकडे जायचे नाही म्हणून अजूनही आमच्या कुटुंबाला धमक्या येतात, असे उंडे यांचे म्हणणे आहे. हेच उंडे यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सध्या निवडणुकीच्या धामधुमीत पोलिसांवरही ताण आहे, मात्र तरीही या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा कसा तपास करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.